शुकयाज्ञवल्क दत्त कपिल मुनी हरीशी जाणोनी हरी झाले. चार ब्रह्मवेत्तेच सांगितले, पण आईशे ब्रह्मवेत्ते अपरंपार. कोटीन खरवण खरवण आपजन शंकून असं नाही सांगितलं. अपरंपार ब्रह्मवेत्ते, पण नामधारकाची बरोबरी नाही. काय ताकद हो नामधारक विटेवरच्या मालकाच्या जागेवर. सामान्य नाच नाही. चला पुढे. नामदेवरायाच्या घरी दगड होता, त्या दगडावर पाय सोडून दोन देव बसले. एक विटेवरचे मालक बसले आणि एक काशीतले मालक बसले. दगड होता आंघोळीचा. बाथरूम कशाची होती माहिती आहे? स्टाईलची फरची नाही, शावर नाही, झोपून आंघोळ करायचं नाही, बसून आंघोळ करायचं नाही, उभ्यानं आंघोळ करायचं नाही. एका घरी बाथरूम होतं, मोठ्या माणसाच्या घरी गेलो होतो आम्ही. ते म्हणले याच्यात झोपा. झोपलं, म्हणलं तू इथंच राह, हे मला दाबीन. आपण कशाला? मला एक कळतंय, जिला गौऱ्या लावता येत नाहीत का तिने धिरडे करू नये, पिठाचा नाश होतो ना. आणि जिला पिठलेतली गोळे फुटत नाहीत तिनं बासुंदीच्या नादी लागू नये, दुधाचा खराबा करीन ना चिमणे बुवा ती. कशाला आगावपणा, फुकट कळण शेंडी वळवळ. आपण इकडे वड्यानं आल्याला आंघोळी करणारे माणसं एवढ्या टपात असतं का कुठे ते? हो ना, ज्याला नाही पाहायला भेटलं चित्रात आणि त्याला कुठं खाता येत असतं का ते? सोंग. म्हणलं तुम्ही इथंच राहा. पहिली गोष्ट कोणाची तर आंघोळच करीत नाही यात्रेशो हा नियम. पण योग आला दोन कीर्तन असल्यावर मला झोपिलं आणि ते बटन दाबले बरोबर पाणी आलं गरम. तर मी म्हणलं मला झोपिले आता मला अंग चोळावं लागणं, तुम्ही लय ताण घेऊ नका. बटन दाबल्यावर चार हात आले, आता नरम होते प्लॅस्टिकचे आणि ते मला चोळीत होते. मी त्याला म्हणलं बस झालं याय ना, चोळीत चोळीत इथं दाबुनी म्हणजे बरं आहे, तू या टपातच बाळ्या मारायचा. म्हणलं मला उचल पटकन. ते म्हणलं ते कुठंच जात नाहीत, काय दाबीत नाहीत, काय नाहीत, सगळं अंग चोळून काढते तुमचं. म्हणलं जाऊ दे, आधीच मग हाड मोडायला पुन्हा दाबायचं ते. असं काही नव्हतं नामदेवरायची तर काय नव्हतं माऊली. पाय सोडून बसले, वतनात पाणी तपिलतं. वतन या टिकल्यावाल्याला थोडंच कळत असते वतन, जुन्या म्हाताऱ्याला माहीत असते वतन. बाथरूमला भिताड होते, चुला आतून होती, सरपण घालायचं बाहेरून होतं, मधली मधीच पाणी. वतन जुन्या लोकांना कळतं, बायाला जुनं जुनंच होतं. आमची एक पाहुणी मुंबईला शिकली आणि खेड्यात दिली. शिकली मुंबईलाच, तिथंच मामाची तर राहत होती, वडापाव खात होती. तिची मामी अशीच पिराला कापायच्या लागी, आणि मामा तर पागलच केलतात. तेव्हा असाच कंटुल्या, कंडक्टरनं बेल दिली की थांबतीन, सुटली की सुटती, ते असाच मामा बी ते मसुबाला कापायच्या कामी. पण पैशाचं कोंबडं होतं.
खेड्यात दिली आणि बऱ्या घरी दिली. आता बऱ्या घरी दिल्या होते, चांगलं वारकरी घर होतं, सासू चांगली होती, सात्विक बिचारी, मिरच्यावानी नव्हती आगाव, बरी होती सासू. मग सासूनं सांगितलं, सुनबाई तुम्हाला काही येत नाही, मी तुम्हाला महिनाभर शिकिते. आव जाऊन नसन बोलली म्हणा, म्हणली असन बाई तुला काही येत नाही, मी तुला महिनाभर शिकिते, तू शिकन मग नंतर स्वयंपाक कर. तर सासू स्वयंपाक करताना बाजूला बसावं ना, किचन वाटा समजून पुढच्या याच्यावर बसली. म्हणली आत्या किचन वाटा गरम लागायला. ती म्हणली किचन वाटा नाही, उल आहे जलसीन, बाजूला सरक. उल ह्यावच बसली ना, उल ह्यावच उल ह्यावच. कर असतो काय कायचा मोठा कर असतो तो. विठाला विठाला. ए कुडाची बाथरूम नाही, कुडच होता पण पानगवताचा कुड होता. पानगवत जुन्या लोकांना माहीत असते पानगवत, त्याला कंस येत असते आणि त्या पानगवताचे कंस कुटून त्याचा कप करीत होते आणि कप कामी येत होता चिलमी पेटवायला. हा काही काही कशा माना हालिल्या बघा ना, पोटकिडे आहेत त्याच्यातले, लगेच कळत त्याला. फक्त जीनच्या पॅन्टीवाल्याला नाही कळालं, आणि जीनच्या पॅन्टीवाल्याला नाही कळालं म्हणजे कोणते शहाणे आहेत हे पण बहात्तर बहात्तर रुपयाच्या सिगरेट वडायला येतात. थुत्र पाहिल्या पाहिल्या कळतं कोण नालायकपणा करत होतं. विठाला विठाला विठाला. कुडाची पानगवताची बाथरूम विनोद सोडून द्या. पाणी तापलं, एक तांबा विटेवरच्या मालकाच्या डोक्यावर, तांब्या कशाचं लोटकं होतं, दुसरं लोटकं काशीतल्या मालकाच्या डोक्यावर टाकायचं. स्नान आटपलं, आतमध्ये गेल्या. जना काय भक्तीचं टोक होत्या जनाबाई. जी बाई साहेब, आई साहेब जी, निरंजनी घेऊन ये. जनाबाईनं दिवा मुटका केला, कणकीचा दिवा केला. एक लक्षात असू द्या, दीपावलीचं पहिलं ओवाळणं दगडावर ओवाळीत असतात. आंघोळ करून मालक घरात जायच्या आधी बाथरूमच्या बाहेरच उभा गंध लावून मग अक्षदा लावून ओवाळायचं असतं ते दगडावरलं. हे ओवाळणं प्रत्येकाच्या जीवनात आलं पाहिजे, प्रत्येकाच्या जीवनात आलं पाहिजे. अजून एकदा दगडावरच ओवाळीत येत पण गेल्या हो. विठाला विठाला. जनाबाईनं सांगितलं, आई साहेब दिवा मुटका वाद सगळं भरलेलं आहे, घेऊन यायले. पण गोनाबाई म्हणल्या जरासं थांब ना, नाचतोय नाचतोय सांगतोय नाचतोय नाचतोय. गोनाबाई म्हणल्या जना जरासं थांब, काय करायचं आई साहेब? अगं जगाच्या मालकाला स्नान घातले पण टावेल नाही ना आपल्याकडं, त्याचं डोकं कशानं पुसायचंय?
जनाबाई म्हणले, आई साहेब आंघोळ होऊन वीस मिनिटं झालेत, पाणी अंगालाच वाळलंय, पुसायचं कामच नाही, चला तुम्ही तिकडं. आवाज दिला, जना जी प्रभू काय येत नाहीत गोनाबाई निरंजनी घेऊन? जनाबाईनं सांगितलं, प्रभू टावेल नाही तुमचं अंग पुसायला. इटेवरच्या मालकानं सांगितलं, जना ज्या पदराखाली नामा झाकलाय, ज्या पदराखाली नामा झाकलाय, नामदेवराय लहान असताना आई लहान लेकराला पाजत असताना मांडीवर घेती, चोळीची गाठ सोडती, मुखामध्ये स्तन देती आणि लेकरू पाजत असताना डोक्यावरचा पदर त्याच्या अंगावर टाकती. जना ज्या पदराने नामा झाकलाय तो पदर किती पवित्र असेल आणि त्या पवित्र पदराने माझं तोंड पुसायचंय. पदर माथ्याचा काढिला, बाळ नंदाचा पुशिला.
बाळ पुशिला.
आणि मग आई साहेबाला सांगितलं, माय तुमच्या पदरान देवाचं तोंड पुसायचंय. तो भगवान काशीतल्या मालकाला म्हणले, प्रभू आपलं तर सगळं वाळून गेले ना, आता काय पुसायचंय? काशीतल्या मालकानं लगेच जटा मोकळ्या केल्या आणि गंगेला सांगितलं, मला भिजवून यायला भिजव. लगे दोघायला भिजिल वले आणि मग पदरानं दो. वा वा छान. किती वेळ राहिला? चौदा मिनिटं का? साडेआठ ते साडेदहा. बोलता आला आज सात आठ दिवसापासून जालना हॉस्पिटललाच होतो हुशे साहेबांकडं. त्यांची कृपा, सात्विक डॉक्टर आहेत. त्यांनी या शरीरावर चर्या केली म्हणून लवकर दुरुस्त केलं. आधीच बॉईल जन्म आणि त्याच्यात गाईच्या गोठ्यात पोडं गुडघं फुटलं पुन्हा. चांगली चर्या करते डॉक्टर हुशे साहेब जालना हॉस्पिटलचे. असो, एक पुरावा सांगतो पुन्हा तुम्हाला. भक्तीचं कर्ज देवाच्या डोक्यावर याच्याकरता देव नाचतोय. रिकामा नाही ते. पैसे कशाला घेईलो? कारण पैसे पैशाची मालकीनच त्याची बायको आहे. बायको जवळ पैसे माऊली कोणाला असतील? लाखात एखादी येडपट असती, ती नवऱ्याचे पैसे भावाला देती. अशी ज्याला भेटली असेल त्याचं नशीब समुद्राच्या पलीकडे झोपलंय समजायचं. अशी ज्याला बायको भेटली त्यानं बाई संग लग्न केलंय म्हणायचंच नाही, साडी नेसती म्हणून बाई म्हणायचंय. वैकुंठवासी बापसाहेब मालक म्हणायचे, आयंदळ घोडीशे पायंदळ भाला आणि अवकुसळ बायको शे रिकामी जागा भला. विठाला विठाला विठाला.
एकदा आम्ही माळेगावून घोडी आणली, त्याला पैसे दिले साडेतीन लाख रुपये. म्हणलं घोडी देऊ, ते म्हणलं चांगली घोडी. ते म्हणलं बा पैसे तुला देतो पण लाख रुपये ठेवतो, मी चलून पाहिन, तीन चाली असल्या तर वरचे लाख देईन, नाही तर ते घेऊन येईन आणि तुला घोडी आणून घालीन. घोडीला तिन्ही चाल चालल्या होत्या, बारकी होती, मधली होती, मोठी चाल होती. मोठी चाल चांगली होती, पंचेचाळीसच्या स्पीडनं पळायची, हातातल्या तांब्यातलं पाणी सांडित नव्हती, पण लोंब कळलेल्या बोरी खालून जात होती. हो, चांगल्या बोरीला काटे आले, मी आखडायलो तरी बोरी घालून गेली. मी उडी टाकली तर थोतर वाचलं. मग अशा घोडीवर बसल्यापेक्षा पायी पायीच गेलेलं बरं ना, हा आहे का? आणि इकडचे पैसे भावाला देती, अशा चुडेलनी संग संसार करण्यापेक्षा इदूर राहिलेलं बरं ना. कर्कसे संगती, कर्कसे संगती, कर्कसे संगती,
संगती कर्कसे संगती, कर्कसे संगती,
उदंड फजिती, दुःख उदंड फजिती,
दुःख उदंड भाजती, दुःख उदंड भाजती, दुःख उदंड भाजती, दुःख उदंड भाजती, दुःख उदंड भाजती.
कोणाचा पुरावा आहे?
तुकोबारायचा.
देहूतल्या मालकांचा. कर्कशे संगती दुःख उदंड फजिती.
दुःख उदंड फजिती.
ज्याच्या जीवनात कर्कश बायको आहे त्याला सोन्याचा बांगला असला तरी समजायचं मी मसन वाट्यात मुंडक्याकून जळायलो. हो, हे सहा सुखापैकी एक सुख असते. बायको चांगली भेटणं पण त्याला सुद्धा प्रारब्धत लागतंय. लय माणसं सगळी श्रीमंती पण त्या ह्याच्यानंच बेजार आहेत. या ते कसा, अहो आमचे लोक सरळ सांगतात नवरा यशनी असल्या बाई बेजार, बाया का इतक्या सोयीच्या का बाप्पा. एकोणसत्तर हजार पगार आमच्या मित्राला, रुपड्या राहीन, हप्त्यात तीनदा हॉटेलला जेवायला. ते म्हणली मी नाही स्वयंपाक करीत. ते म्हणलं मला फाशी घेऊ वाटायली. मी म्हणलं घेऊ नको, आता पडा तू याच्यात, आता किती मुसळ खाय, आता ताण घेऊ नकोस, पाप लागत असते, आत्महत्या करू नकोस. विठाला विठाला विठाला. काही काही लय चांगल्या बायका नालायकाचा सुद्धा संसार करायला आहेत.
हो.
महाराष्ट्रात इतक्या पवित्र बायका आहेत, कवडीची अक्कल नाही काय हराम खोरायला, पण मायबापाचं नाव करण्यासाठी त्या संसार करतात. इतक्या पवित्र बायका आहेत महाराष्ट्रात. हो, आणि काय काय अशाच. आमची ती एक बाई आली म्हणली माय महाराज घरीच आहेत का तुम्ही? म्हणलं हो. आणि आज काहून घरी? आणि म्हणलं कुठं कापूस चल जाऊ का, कीर्तनच नव्हतं ना. लयच किनार लय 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 घरचं खळं चोरांनी नेलं आणि दुसऱ्याची कंस चोळायली. अशा लय असत्यात या. माया घरीच का तुम्ही? तुम्हाला बरंच करमायलो पहा इथं हो हो, आणि तुम्हाला बरीच झोप येईल. मी म्हणलं झोपतो गोदडे घेऊन, काय ताण घेऊ नकोस, तुमचं काय काम आहे? महाराजीन कुठे आहेत? आणि मी म्हणलं मी घरी ती कुठं जाईन.
मागचे महाराजीन हरिपाठ पाठ नाही पण तिला महाराजीन असतच ते. महाराजाची बायको महाराजीन, मास्तरची बायको मास्तरीन, एक आणि एक कितीत म्हणले ऐंशी. डॉक्टरची बायको डॉक्टरीन, उलट्या झाल्यावर काय प्यावात म्हणली बेशी प्यावा. हो, पोलिसाची बायको साहेबीन, चोर धरल्यावर काय करात म्हणले खिडकीतून स्वरावा. चोट्ट्याची बायको चोट्टी म्हणत नाहीत, मृदुंग्याच्या बायकोला मृदुंगी म्हणत नाहीत. हा हा महाराजाच्या बायकोला महाराजीन म्हणतात. हरिपाठ वस्तीचा. हो, महाराजीन घरीच येत काय म्हणले? हो, भज्याचं पीठ द्या. आता ती महाराजाची बायको होती, तिनं का असं डब्यात थोडीच वाटी खूप दिली, असंच दिलं उधळून. महाराजाची होती ना ती. महाराजाच्या बायको घेतल्या लय हसल्यात. तुम्ही लय तुकाराम महाराजाच्या चुलत्या आहेत का? तुमचे तर चेहरे पाहिल्या पाहिल्या कळत आहे. शेजारीन उठायच्या आधीच तिचे फुलं चोरीतात. शेपुड्यातून तुमच्यात काय फरक आहे? हो, ती उठायच्या आधीच फुलं तोडीती महादेवाला वाहती, आणि चोरून फुलं वाहणार नाही. फुलं असते तो दगड हाणले दगड.
एक तैसे दगडावरी मंत्र पुष्प देवाश्री, मंत्र पुष्प देवाश्री, मंत्र पुष्प देवाश्री, पुष्प देवावरी, मंत्र पुष्प देवावरी, पुष्प देवावरी.
दुसऱ्याच्या काही गोष्टी चोरून किंवा देवाला अमान्य असा जर एखादी पूजा केली तर दगड देवाच्या अंगावर टाकले इतकं पाप लागते. शेजारणीनं पाणी घातलं आणि चारलाच उठून फुलं चोरली. पहाटच्याला फुलाचा पत्ता नाही, जशी शिळीच गेली ती झाडावर. काय काय द्वारकाबाईन, काय वाचाबाईन, काय कस्तुराबाईन, काय अंतिकेन, काय बबे, काय चेतुरे, आग लागू तू ह्या वागण्याला. भज्याचं पीठ द्या आणि दोन चार मिरच्या नेल्या. आम्हाला काय द्यायचं तेल देईल आणि भूते आला घाईला, भागवताची डाळ होती कुठं आवता आणलेलं. पाचच काम नाही. हॅलो, असा पाईप दिलाय मालकानं, काय ताण आहे त्याला. मी जाता जाता विचारलं, जीजी भज्याचं पीठ कशाला? बाप्पा तो चुलता कहाच पित नाही, आज पिऊन आले तर मला वाटलं जरशे भजेच काढून द्यावा. पाशी जीजी नाही का तारानं पाय बांधून समुद्रात टाका. अशा काय काय लय पागल येतात. विठाला विठाला विठाला. काही अशा बी आणि काही नालायकाचं नाव करतात. मायबापाचं नाव मोठं केलं, इतक्या पवित्र आहेत. मी त्या बाईला मानतोय, जी बाई देवापेक्षा आपल्या नवऱ्याला मानती का, त्या बाईच्या मी चपला सगट पाया पडतो. आणि जी बाई महाराजाला काजू टाकून दूध देते, नवऱ्याला नीट बोलत नाही, अशी बाई पाहिली की समजायचं गाय कापल्याचं पाप लागतंय. हो, तुम्हाला एक सांगू का, देवदेव जास्त करतील, नवऱ्याला नीट बोलत नाही, अशी बाई ज्या गावात आहे त्या भागात पाऊस कमी पडतो, गळ्यात शपथ. आणि तुम्ही याला बी टाळ्याच वाजवायले.
विठाला विठाला
त्याला
काय अर्थ नाही. जो मुलगा मायबापाचा जास्त आदर करतो का त्या मुलाला तुकोबाराय सुद्धा नमस्कार करते. जो मुलगा आई वडिलाचा आदर करतो का त्याला तुकोबाराय आदर करीत नाही, तुकोबाराय त्याच्या पायाच पडते. सांगा पुरावा.
नमो तया माता पित्याचे पालन, नमो त्या वचन सत्यवते, नमो त्या वचन सत्यवते,
नमो तया माता पित्याचे पालन,
नमो त्या वचन सत्यवते, नमो त्या वचन सत्यवते.
वाक्य देऊतल्या मालकांचं आहे. नमो तया माता पित्याचे पालन, नमो त्या वचन सत्यवदे. जो आई वडिलांचं पालन करतो त्या लेकराच्या तुकोबाराय पाया पडतात. माऊली तुकोबाराय मायबापाची सेवा करणारा इतका श्रेष्ठ आहे. जी बाई नवऱ्याच्या दिवसात एकदा पाया पडती का त्या बाईनं जगातल्या कोण्याच महाराजाच्या नाही पाया पडत तरी तिला पाप लागत नाही. नवऱ्याच्या पाया पडत नाही, महाराजाचे पाय उगळून टाकले असं समजायचं, चुडेलीन पाया पडली. सगळ्यात मोठा आधी मालकाचं दर्शन. माझ्या माईंनो राग येऊ देऊ नका. मला कडक बोलण्यासाठी पंढरपुरातल्या मालकानं दोन हजार एकोणावीसला वाचिलं. बेचाळीस लाखाच्या गाडीचा एकही नट शिल्लक नाही राहिला आणि मोह कोणताच नाही खराब झाला. ही माऊली काय आपली थोडी ताकद आहे, त्या मालकाची ताकद आहे.
देव राखे तया मारील कोण, देव राखे तया मारील कोण, देव राखे तया मारील कोण, देव राखे तया मारील कोण. नमो लेखाता हिंडतावन, नमो लेखाता हिंडतावन, देव राखे तया राखे तया मारील कोण.
मालकानं सांगितलं, चांगलं बोलत असताना जर श्रोत्याला राग आला तर येऊ द्या.
का म्हणे सत्य सांगो येऊ म्हणे सत्य सांगो येवत रागे येते ते.
तुका म्हणे सत्य सांगो योत रागे येतील ती. तुकोबाराय म्हणले, खरं बोलत असताना लोकांना राग आला तर येऊ द्या, देवाला आनंद वाटतो ना. आणि पांचट गप्पा सांगताना लोकांना आनंद वाटेल पण देवाला राग येतो, महाराज नरकाला जाईल. आधारा वाचूनी काय सांगशी कहाणी.
काय सांगशील कहाणी.
आधारा वाचूशिवाय बोलायचं नाही. तुमच्यातली एक बाई दिवसात मालकाचं दर्शन तीनदा घेत होती. पंढरपुरातला मालक नऊ बाऱ्या तिच्या पाया पडला, तिचं नाव लोपामुद्रा. चौतीस नायिकेपैकी एक नायिका होती, तिचं नाव चंद्रसेना होती.
चंद्रसेना.
द्वापार युगातलं तिचं नाव सत्यभामा, विटेवरच्या मालकाची पत्नी. मागचं नाव सत चंद्रसेना. या चंद्रसेनेनं नवरा मरू नये याच्याकरता अमृत आणून ठेवलं होतं. दुपारी सूर्याला चुटकी वाजित होती, पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला चुटकी वाजायची. तुम्ही दोघे तोपर्यंत कपाळावरचं कुंकू पुसल्या जाणार नाही. इतकं चॅलेंज, सोपी साधी गोष्ट आहे. आणि तिच्या पायानं पुनीत झालेल्या मातीवर मारुतीराय लोळत होते. तेने तेज कांती प्रसन्न केला, तो तिच्या चरणावरी लोळला.
कांती प्रसन्न केला तेच्या चरणावर ते
तिच्या पायाची पवित्र माती मारुतीराय अंगाला लावित होते आणि मारुतीरायाच्या अंगाला चिटकलेली माती प्रभू रामचंद्र कपाळाला लावत होते. विचारलं, तू अंगाला का लावली? आणि याने विचारलं, माझ्या अंगाची तुम्ही कपाळाला का लावली? मारुतीरायाला प्रभूने विचारलं, मी सांगतो रे तू या अंगाची कशाला लावली, पण तू का लोळला इथं, तू तर संन्याशी आहेस. तर मारुतीरायानं सांगितलं, मालकावर अतूट प्रेम करणाऱ्या स्त्रीच्या पायाची माती अंगाला लागली की शरीर पवित्र होते. तिची देवावरी हा तिची देवावरी सत्ता आहे.
सत्ता.
आणि विटेवरचे मालक म्हणले, हनुमंता तिची आमच्यावर सत्ता आहे, म्हणून खाली वाकून लावण्यापेक्षा तू अंगाला चिटकलेली कपाळाला लावली. म्हणजे देवदर्शन घेतो नवऱ्याची सेवा करणाऱ्या बाईच्या, देवदर्शन घेतो देव. चला म्हणून नाचे मागे मागे एक पुरावा मांडतो. क्रतात्रेता युगात एक निष्ठावंत वारकरी आहे. त्या वारकऱ्याचं नाव आहे गंधमादन. शेवटचा पुरावा. तसा वेळ संपून गेलाय, जाऊ द्या, सद्गुरूंची कृपा, त्यांचा आशीर्वाद, पाच दहा मिनिटं त्यांच्यासाठी बोलतोय. निष्ठावंत वारकरी आहे, त्या वारकऱ्याचं नाव आहे गंधमादन. या वारकऱ्याला युद्धात काम दिलं, झेंडा धरायचं, धर्माची पताका, भगवी पताका धरायचं काम दिलं. लक्ष्मणजी थोडेसे खाली येऊन बोलले, हे गंधमादन जी, का रे म्हणे तुला ध्वज सांभाळायची ताकद आहे, किती प्रेमानं सांभाळशील? गंधमादनानं सांगितलं, लहाने मालक, प्राणापेक्षा झेंड्यावर जास्त प्रेम करील, ध्वजावर जास्त प्रेम करील, पताकेवर जास्त प्रेम करील, धर्माच्या दंडावर जास्त प्रेम करील. आणि युद्धभूमीच्या ठिकाणी गंधमादन समोर ध्वज घेऊन चालत होता. रावणाचे बऱ्यापैकी राक्षस मेले, पण वानरापैकी एकही जात नाही राहिला. शेवटी रावणाच्या सैन्यातल्या सेनापतीनं सांगितलं, त्यांच्या पक्षातला ध्वजधारी सुद्धा आपल्या पुढे नाचतोय. म्हणून दुसऱ्या दिवशी रावणाच्या एका राक्षसानं चंद्राकृती बाण मारला आणि ध्वज उडून टाकली. पाहे पा ध्वजेचे चिरगुट, राया जतन करिता कष्ट. हो, फार मोठी ताकद असते धर्मरक्षणाकरता, सामान्य ताकद नाही ना. त्यावेळेला मागातला ओरडला, गंधमादन नाव घेऊन बरसल्याबरोबर असं वरी पाहिलं तर धर्माची ध्वज नाही. निष्ठा किती होती सांगू तुम्हाला. म्हणून नाचे मागे मागे, हा. किती नाचतोय देव, किती नाचतोय याचा पुरावा अत्यंत गोड आहे. तुम्ही ऐकिला असेल नसेल याबद्दल काही दुमत नाही, तरी सांगतो. तरी मला असं वाटतंय पुढचं सांगितलेलं ऐकिलच नसेल असं मला तरी वाटतंय. हो, असं मला म्हणायचं नाही मी फार शहाणा आहे. मला कीर्तनात बसल्यावर पुराण सांगता येते. कंबर सुटल्यावर स्टेजच्या बाजूला गेलो गादीच्या की येड्या बाळ्यात आणि माझ्यात काही फरकच नाही. विठाला विठाला विठाला. पाहिलं आपली ध्वज तुटली, पण ध्वजाचा अर्ध लाकूड, अर्धा इळू, अर्धा बांबू, अर्धी काडी ती तशीच होती. प्रभू रामचंद्राच्या पक्षात वस्त्र फक्त पाचच लोकांच्या अंगावर होते. पाच. प्रभू रामचंद्राच्या अंगावर वलकल्ले, लक्ष्मणजीच्या अंगावर वलकल्ले, सीताई साहेब अशोक वाटिकेत येत. वस्त्र असणारी पाचच लोक, त्याच्यापैकी एकाचं नाव होतं किष्किंधेचा राजा सुग्रीव. लगेच गंधमादन बाजूला सरकले आणि सुग्रीवाच्या कमरेला बांधलेलं उपरणं चिमणे महाराज काढलं. हातामध्ये धर्माच्या ध्वजाची काठी होती. माऊली महाराज ती काठी उजव्या बाजूला टोचली. उजव्या बाजूला उजव्या बाजूला टोचल्याबरोबर रक्त बाहेर आलं आणि सुग्रीवाचं पांढरं शुभ्र उपरणं त्या रक्तात घोळशिलं. स्वतःच्या रक्तात गंधमादनानं स्वतःच्या रक्तात. आणि लालबुंद पताका वरी दाखवली. लक्ष्मणाला सांगितलं, मालक धर्माची पताका. त्याला युद्धात लक्ष्मण लढत होते की आमच्या मालकावर म्हणजे मालकावर प्रभू रामचंद्रावर किती प्रेम करणारी वानर येतं. गंधमादनानं ध्वजा. दुसऱ्या दिवशी कुंभकर्णाच्या लक्षात आलं, बेटा एक ध्वज धरणारं मरत नाही, आपल्याला राम कशाचे ऐकत येत. म्हणून दुसऱ्या दिवशी कुंभकर्णाने माव केली, स्वतःच्या बळावर वानर गिळायला सुरुवात केली. तेराशे चौदाशे वानर गिळले, त्याच्यापैकी गंधमादन गिळला. तो संती केला ऋणी सांगतोय, देव किती नाचतोय, हे भक्तीचं कर्ज आहे, किती नाचतोय देव बघा. एवढं पुरावा ऐका पूर्णविराम.
ज्या वेळेला सगळी वानर, सगळी म्हणजे बऱ्यापैकी बाराशे तेराशे वानर मधात घेतली, अठरा पद्म वानर, बहात्तर कोटी रिसन, छप्पन कोटी गोलांगोळ होते, त्याच्यातले काही वानर घेतले. आतमध्ये गेल्या वानर गयावया करू लागली. तो गंध माधव, ए काय झालं रे ओरडायला? म्हणले काय झालं मरायचं आणि काय झालं? ते मला कोण कोणाची मायवेली तुम्हाला मारायला? तुम्ही रामभक्त आहात, प्रभू रामचंद्राचे सेवक आहात, तुम्हाला मारण्यासाठी कोणाची मायवेली? अरे गंधमादन माय येलीन ह्या गप्पा काय सांगतो आपण? कुंभकर्णाच्या पोटात आहेत, रथात नाहीत, पोटात आहेत कुंभकर्णाच्या. गंधमादनानं सांगितलं, अरे मला माहित आहे आपण नालायकाच्या पोटात आहेत, पण आपण याची ताकद आहे का आपल्याला मारायची? तुम्ही भजन करा बरं. मधली मधी भजन केलं महाराज, प्रकाश पडला कानातून, तो प्रकाश नसून रस्ता होता. हाना उड्या, पट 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 उड्या हाणल्या.